निर्विघ्नं तस्य विद्या प्रभवति सततं चाश्रुतग्रन्थबोधः कीर्तिस्त्रैलोक्यमध्ये निवसति वदने शारदा तस्य साक्षात्। दीर्घायुर्लोक्यपूज्यः सकलगुणनिधिः सन्ततं राजमान्यो वाग्देव्याः सम्प्रसादात् त्रिजगति विजयी जायते सत्सभासु।
जे भक्त भक्तीने नम्र होऊन या सरस्वती स्तोत्राचे स्तवन करतो त्याची विद्या जगावर नेहमीच प्रभाव गाजवते. त्याने कधीही श्रवण केलेला ग्रंथही त्याला पूर्णपणे समजतो. त्याची तिन्ही लोकात कीर्ती होते. श्री शारदा देवी साक्षात त्याच्या मुखात वास करते. तो दीर्घायुष्य भोगतो, सर्व लोकात पूज्य होतो, सर्व गुणसंपन्नही होतो आणि राज्यसभेत सतत मान्य होतो. वाग्देवीच्या प्रसादाने म्हणजे सरस्वती देवीच्या आशीर्वादाने तो तिन्ही जगात आणि सज्जनांच्या सभेमध्ये नेहमीच विजयी होतो.